धोम महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे धरण. मित्रांनो, धोम हे धरण महाराष्ट्रातील प्रमुख धरणांपैकी एक आहे. महाराष्ट्रात असणाऱ्या धोम धरणाने या जिल्ह्यातील पूरसदृश परिस्थिती आटोक्यात आणली आहे. तसेच या धरणाच्या जवळपासचा परिसर हा खूपच रमणीय आणि मनमोहक असा आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील बरेच पर्यटक आवर्जून या धरणाला भेट देण्यासाठी येत असतात. अशातच आज आपण धोम धरणाची माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, धोम हे धरण महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यातील वाई या तालुक्यामध्ये आहे. वाई तालुक्यातील धोम या गावाजवळ हे धरण स्थित आहे. या धरणाच्या जवळच धोम गाव असल्यामुळे याचे नाव धोम धरण असे पडले आहे. पूर्वी धोम या गावाला विराटनगर म्हणून ओळखले जायचे. महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय धरणांपैकी एक असलेले धोम हे धरण कृष्णा या नदीवर उभारलेले आहे, जे इसवी सन एकोणीसशे अडुसष्ट ते इसवी सन एकोणीसशे सत्याहत्तर दरम्यान बांधून पूर्ण करण्यात आले. धोम धरणाचा मुख्य उद्देश हा जलविद्युत आणि जवळपासच्या परिसरासाठी सिंचन करणे हा आहे. त्यावेळेस भारतातील सर्वात मोठ्या सिव्हिल इंजिनिअरिंग प्रकल्पापैकी एक प्रकल्प म्हणून या धरणाकडे पाहिले जाते. धोम धरणाच्या बांधकामाचा मुख्य उद्देश हा या भागातील उद्योगासाठी व कृषी कार्यासाठी पुरेसा पाणी पुरवठा सुनिश्चित करणे आणि पाचगणी व महाबळेश्वर तसेच वाई विभागातील लोकांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणे हा आहे. धोम धरण हे मातीचा भराव व दगडी बांधकाम प्रकारातील आहे, जे जलविद्युत ऊर्जा निर्मिती, सिंचन, पूर नियंत्रण आणि पाणी पुरवठा यासह अनेक उद्देशासाठी काम करते. धोम धरणाच्या तांत्रिक माहितीबद्दल जाणून घ्यायचे झाल्यास धोम धरणाची उंची ही पन्नास मीटर म्हणजेच एकशे साठ फूट इतकी आहे. या धरणाची लांबी दोन हजार चारशे अठ्ठ्याहत्तर मीटर म्हणजेच आठ हजार एकशे तीस फूट इतकी आहे. धोम धरणाचे बांधकाम हे इसवी सन एकोणीसशे अडुसष्ट ते इसवी सन एकोणीसशे सत्याहत्तर या दरम्यान पूर्ण करण्यात आले. या धरणाचा उपयुक्त जलसाठा हा तेरा पॉईंट पन्नास टी एम सी म्हणजेच तेरा हजार पाचशे दशलक्ष घनफूट इतका आहे. धोम धरणाला एकूण पाच दरवाजे आहेत. पावसाळ्यामध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाल्यावर या धरणातून पाण्याचा विसर्ग केला जातो. तसेच या धरणाच्या जवळपास असणाऱ्या शेतजमिनींना सिंचनासाठी या धरणाचा खूप मोठा फायदा होतो. धोम धरणामुळे दोन हजार चारशे अठ्ठ्याण्णव हेक्टर इतके क्षेत्र ओलिताखाली आलेले आहे, ज्यामध्ये तालुक्यातील बऱ्याच गावांचा समावेश होतो. त्याचबरोबर धोम हे धरण निसर्ग सौंदर्यासाठीही खूप लोकप्रिय आहे. या ठिकाणी असणाऱ्या शांत आणि स्वच्छ वातावरणाचा आनंद घेण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या उत्सुकतेने पर्यटक या ठिकाणी येत असतात, जिथे दोन्ही बाजूला पर्वत, आबाधित कुरणे आणि विलक्षण हिरवळ पाहायला मिळते. धोम धरणापासून काही अंतरावर मांढरदेवी मंदिर, पाचगणी, वाई आणि महाबळेश्वर अशी प्रसिद्ध ठिकाणे आहेत, ज्यांनाही आपण भेट देऊ शकतो. धोम धरणाला भेट देण्यासाठी वर्षभर कोणताही कालावधी अगदी योग्य समजला जातो. परंतु जर का तुम्हाला हिरवाईचा आनंद लुटायचा असेल तर पावसाळ्यामध्ये या ठिकाणाला तुम्ही नक्की भेट द्या.
तसेच निसर्गरम्य परिसर आणि नौकाविहारामुळे धोम धरण पर्यटकांना मोठ्या प्रमाणात आकर्षित करते. पाण्याच्या उपक्रमांचा आनंद घेण्यासाठी पर्यटक धरणाजवळील सह्याद्री बोट क्लबमधून water scooter, speed boat, banana boat ride आणि मोटरबोटी भाड्याने घेऊ शकतात. बोट क्लब पर्यटकांसाठी घोडेस्वारी आणि कॅम्पिंगचीही सुविधा प्रदान करते. धोम धरणाचा विस्तार हा चौदा किलोमीटर बाय पाच किलोमीटर सरोवर क्षेत्राचा आहे, जी नौकाविहारासाठी अतिशय उत्तम जागा आहे. या ठिकाणी आपल्याला स्पीड बोट आणि फॅमिली बोट दोन्हीही उपलब्ध आहे. धोम धरण हे सातारा शहरापासून सत्तर किलोमीटर तर पुणे शहरापासून एकशे एक्कावन्न किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील धोम धरणाची माहिती जाणून घेतलेली आहे. धोम धरणाबद्दल आम्ही सांगितलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.